मंडळी, दोन बातम्या वाचल्या, दोन्ही बातम्या एकाच घटनेच्या एकाच घटनेच्या. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला गेले आणि दिल्लीला जाऊन त्यांनी अमित शहांची भेट घेतली. मग एकनाथ शिंदेंच्या दिल्ली वाऱ्या वाढल्या. एकनाथ शिंदे भाजप नेत्यांच्या चरणी नतमस्तक व्हायला गेले. दिल्लीला कशाला जाता, झुकायला वाकायला, अशा स्वरूपाच्या बातम्या, टीका सगळंच वाचलं. आणि एकनाथ शिंदे कसे दिल्लीश्वरांच्या चरणी झुकायला जातात याची पद्धतशीर बातमी करून ती आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये रुजवण्यात आली. आता घटना दुसरी. असंच उद्धव ठाकरे दिल्लीला गेले. उद्धव ठाकरे दिल्लीत दोन तीन दिवस मुक्काम करणार. मग ते सोनिया आईला भेटणार, राहुल बाबाला भेटणार, प्रियंका ताईंना भेटणार, एनडीच्या नेत्यांना भेटणार, त्या खरगेंना भेटणार, सगळ्यांना भेटणार. आणि बातमी आली उद्धव दिल्ली दौऱ्यावर आणि ते यात महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार. उद्धव ठाकरे दिल्लीला गेले की तो असतो दौरा, ते करतात महत्त्वपूर्ण चर्चा, ते इंडिया आघाडीला भक्कम करतात, काँग्रेससोबतचे ऋणानुबंध घट्ट करतात आणि असे काही पुढे जातात की बस. मग ते काँग्रेसला तिथून आले की मग इथं धमक्या देतात, एक तर तू तर राहशील नाही तर मी तर राहीन, मग बाकीच्यांना फडतूस म्हणतात, कलंक म्हणतात वगैरे वगैरे वगैरे. आणि एकनाथ शिंदे गेले की महावि महायुती गडबडते, महायुतीमध्ये प्रॉब्लेम असतो, काय होणार हा प्रश्न असतो, आता सरकार टिकणारच नाही अशी भीती असते, देवेंद्र फडणवीसांची तक्रार असते, अजित पवारांच्या विषयी तक्रार असते, अमित शहालाच हे बोलतात, अमित शहा आणि फडणवीसांचं जमत नाही म्हणून हे षडयंत्राचा भाग असतं. याला किती मीडियावाल्यांनी भक्तीचा आणि विरोधाचा चोकोबार चोखत राहावा हाच प्रश्न मला पडतो. किती हो किती हा विचित्रपणा म्हणावा, विक्षिप्तपणा म्हणावा, लाचारी म्हणावं की लाळघोटेपणा म्हणावं. दिल्लीश्वरांच्या चरणी नतमस्तक व्हायला शिंदे जात असतात आणि ते गेले की घोळच करून येतात. अहो, शिंदे एकदा गेलेत आणि दिल्लीला जाऊन घोळ करत नसतात, घोळ सुरत आणि गुवाहाटीला जाऊन होतो आणि तो शिंदेंनी करून टाकलेला यांचा, हे लक्षातच येत नाही. कारण काय आहे की काहीतरी अस्वस्थ आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे, ही दाखवण्याची स्पर्धाच लागलेली असते.
बस शिंदे काय करतात ते अस्वस्थ करायलाच करतात. शिंदे इतके अस्वस्थ आहेत की त्यांना फडणवीसांना मुख्यमंत्रीपदी ठेवायचंच नाही, ते फडणवीसांना उतरवणारच आहेत. बर, शिंदे स्वतः गाड्यातून सांगतायत, आपल्या जाता जाता सांगतायत की बाबानो फार सकारात्मक चर्चा झाली, आम्ही एकत्रित निवडणुका लढल्यात, पुढच्या निवडणुका आम्हाला एकत्रित लढायच्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रित लढायच्या आहेत, मी खासदारांसोबत पण भेटलो, एकटा पण भेटलो, अमित शहांसोबत झालेली चर्चा सकारात्मक होती, हे स्वतः शिंदे सांगतायत. जरा ऐका.
आणि सर्व खासदारांसोबत मी गृहमंत्री अमित शाह साहेबांची भेट घेतली. सदिच्छा भेट होती आणि काही खासदारांचे देखील काही विषय होते ते देखील तिथं मांडले. आणि एकंदरीत मागच्या आठवड्यात पण मी आलो होतो, पण त्यावेळेस मी माझी त्यांना भेटलो नव्हतो मी, आणि म्हणून आज एक सदिच्छा भेटही झाली आणि बाकी खासदारांच्या संदर्भातले काही विषय होते तेही मांडले.
ऐकलं? एवढं ऐकल्यावर सुद्धा बातमी काय चालते? महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये सगळं काही ठीक नाही, महाराष्ट्र सरकार लवकरच कोसळणार आहे का, महायुतीत काही गडबड होणार आहे का? अरे अशी कोणतीही गडबड होणार असेल ना तर त्याआधी तुम्हाला कळतच की कशाला देव पाण्यात घालून बसलाय. बरं, तुमचं लांगुल चालन आणि दुटप्पीपणा एवढा आहे की आपण काय करतोय हेच तुम्हाला कळत नाही, समजतच नाही. कारण उद्धव ठाकरे लगेच दिल्ली दौऱ्यावर महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार, म्हणजे उद्धव ठाकरे सकारात्मक करतात, चांगलं करतात आणि एकनाथ शिंदे वाटोळच करायला दिल्लीला जातात. हा तुम्ही जो पसरवलेला समज आहे ना तो खोटा ठरतो आणि मग तोंडावर पडावं लागतं. असेच किती विषय खोटे ठरवलेत तुमचे, कितीतरी. कोणी म्हटलं निवडणुकात लागणार आहेत, कोणी काय म्हटलं, कोणी म्हटलं हे टिकणारच नाहीत, आत्ता बघा महिन्यात संपणार, दोन महिन्यात संपणार, कोणी मार्क माय वर्ड म्हणत होतं, कोणी लक्षात ठेवा म्हणून सांगत होतं. घडलं सगळं असं? घडलं नाही ना घडलं. आणि घडलं नसतं तेव्हा तुम्ही तोंडावर पडत असता. त्या सायकलवाल्या बाबाला घंटातज्ञ करून टाकलं, ज्याला सायकलची घंटी बसवायची सवय तो घटनातज्ञ करून टाकला. त्यानं सांगितलेले विषय खरे मानले. जज बोलले ते खोटं आणि त्यांनी सांगितले ते खोटं. म्हणजे बातमी काय चालवली? प्रियंका गांधींनी जजला सुनावलं की तुम्ही भारतीयत्व ठरवू नका. कोण ठरवायचं? तुम्ही.
तुम्ही ठरवणार आमचं भारतीयत्व? अरे जो भारताच्या सैनिकांना, भारताच्या लोकांना शिव्या घालत असतो त्याला भारतीय, अस्सल भारतीय म्हणण्याचा अधिकार पोहोचतो? हा विचारच आमच्या मनामध्ये येत नाही. कारण आम्हाला सवयी लागल्यात एखाद्याची तळी उचलायच्या, एखाद्याला मोठं करायच्या आणि आमच्याच लोकांचं नुकसान करण्याच्या. नमस्कार.